पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस, आपल्यासोबत Shivsena, आपल्यासोबत Abhijeet Patil आहेत. सर, काय सांगाल, आज कृषी दिवस आहे, एकूणच काय सांगाल?
कृषी दिवस हा खरं तर शेतकऱ्यासाठी हा सुखसमृद्ध आणि भरभराट आणणारा दिवस असणं आवश्यक आहे. आणि आज खऱ्या अर्थानं कृषी दिवसाच्या दिवशी शेतकरी कर्जमाफीची घोषणा सरकार करेल अशी अपेक्षा व्यक्त करू.
शक्तिपीठ मार्गाला देखील विरोध होताना दिसतोय राज्यामध्ये.
शक्तिपीठ महामार्गाचा विरोध हा त्या ठिकाणी दोन जिल्ह्यात आहे. उर्वरित जिल्ह्यात त्या ठिकाणी जो तोडगा काढणं अपेक्षित आहे तो तोडगा काढणं गरजेचं आहे.
सध्या 57,000 कोटीच्या पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत, परंतु याच्यामध्ये सर्वात कमी कृषी क्षेत्राच्या मागण्या सादर केल्या.
हो, आता ते त्याच्यावरती चर्चेला ज्यावेळेस घेऊ त्यावेळेस त्याच्यावर विस्तृतमध्ये आम्ही मांडू.
तुम्ही महाविकास आघाडीचे सदस्य म्हणून कुठल्या मुद्द्यांवरती अजेंडा तुम्हा सर्वांचा असणार आहे?
आता उद्याच्या आता आजपासून सुरू झालं आहे. आज प्रत्येक विषयावरती त्या ठिकाणी बोलून जे जे सरकारनं आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही, तर त्या संदर्भात त्या ठिकाणी आम्ही सरकारला वाटीस धरू.
धन्यवाद, तुम्ही आमचे संवाद साधले. हे होते आमदार Abhijeet Patil. मी गुणवंत दांगट, DRV News, Mumbai.